करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे कसा दिलेला आहे. ज्याप्रमाणे श्रीमत त्याप्रमाणेच लोकमत. बघा, श्रीमत म्हणजे खुद्द भगवंताचं वचन आणि लोकमत म्हणजे 8 विषय विकार, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. ज्याप्रमाणे आपण श्रीमताचं ऐकतो त्याप्रमाणे मन एकाग्र होऊन उत्तमरित्या काम होतं. परंतु प्रत्यक्षपणे आपण आपला देह या लोकमतामध्ये अडकतो आणि त्यामुळे प्रत्यक्षपणे तुमच्याविषयी वाईट बोलणारा चुकीचा नसतो. आपण समोरची व्यक्ती बघा आपल्याला वाईट बोलत असते, परंतु ती चुकीचं नाही, तर चुकीचे बघा आपणच असतो. कसा भाग दिलेला आहे, कारण आपण त्यामध्ये अडकलेलो आहोत. त्यातून आपल्याला सुटायचं आहे, त्या लोकमतांमधून आपल्याला सुटायचं आहे, त्या विषय विकारांमधून आपल्याला सुटायचं आहे. लोक म्हणतात जेव्हा आपलं माणूस दूर निघून जातो ना, तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो. ज्यावेळी आपल्या घरातली माणसं असतात बघा, आपल्या कुटुंबातील सदस्य असतात, त्यावेळी जवळची माणसं आहेत ना आपली, मग आपल्याला किंमत नसते. परंतु त्यातल्या जर कोणी सोडून जातं ना, तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो. परंतु जास्त त्रास तर तेव्हाच होतो जेव्हा आपला माणूस जवळ असूनही खूप दूर असतो. म्हणजे काय, आपल्या घरातील कुटुंबातील बघा प्रत्यक्षपणे सदस्य आहेत, आई वडील मुलगा मुलगी सर्वजण आहेत, भाऊ बहिणी आहेत की नाही? नक्कीच आहेत. परंतु जवळ असूनही सुद्धा लांबचे का वाटतात? कारण एखाद्या क्षुल्लक कारणावरून भांडण होतं, वाद होतात. त्यामुळे भाऊ भावाशी बोलत नाही, भाऊ बहिणीशी बोलत नाही, मुलगा आईशी बोलत नाही, आई मुलीशी बोलत नाही. म्हणजे का? जवळची असून तरीसुद्धा खूप दूर. बघा प्रत्यक्षपणे जेव्हा आपला माणूस जवळ असूनही खूप दूर असतं असं वाटायला लागतं.
कारण प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे, त्याप्रमाणे आपल्याला जगायचं आहे. जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीमध्ये आपल्याला प्रत्यक्षपणे उभं राहायचं आहे. म्हणून आयुष्य जीवन उत्तमाचं आहे. जसजसं वय वाढू लागतं ना, तसतसं आपल्याला समजू लागतं की आपल्या जीवनामध्ये काहीही योगदान न दिलेल्या माणसांना आपण उगीचच महत्त्व दिलं. आपलं वय वाढतं, बरोबर की नाही? आपण लहान होतो, लहानाचे जसजसे मोठे होत चाललेलो आहोत तसतसं बघा आपलं वयसुद्धा वाढत चाललेलं आहे. परंतु आपल्या जीवनामध्ये काही योगदान नसलेल्या माणसांना आपण उगीचच महत्त्व देतो. आता त्या समोरच्या व्यक्तींकडून आपल्याला काहीच अपेक्षा नाही आहे, परंतु आपण त्यांना काय करतो, बरोबर, जास्त भाव देतो. ज्यावेळी आपण समोरच्या व्यक्तीला जास्त भाव देतो ना, त्यावेळी आपली किंमत कमी राहते. लक्षात ठेवा, कारण समोरच्या व्यक्तीला माहीत असतं की या व्यक्तीकडे काहीही नाही आहे, तो आपल्याला सारखं सारखं विचारायला येतो, मग आपली किंमत त्यामध्ये शून्य होते. म्हणून योगदान न दिलेल्या माणसांना आपण उगीचच महत्त्व देतो ना, आपली किंमत बघा प्रत्यक्षपणे आपला जो देह आहे तो बघा, एकेकाळी आपल्या शेजारी राहणारे सुद्धा आपल्या घरातीलच एक होते. आज एकाच घरात राहणारे शेजारी झालेत. भाग कसा दिलेला आहे, आपल्या शेजारी राहणारे सुद्धा आपल्या घरातच होते. भाऊ होता, बहीण होती, वादामुळे घर सोडून निघून गेले आणि बाजूच्या खोलीमध्ये राहायला लागले, बाजूच्या रूममध्ये राहू लागले. का? कारण त्रास होऊ लागला, वाद विकोपाला बघा प्रत्यक्षपणे वाद व्हायला लागले. जिथे संवाद घडायचे तिथे वाद व्हायला लागले. कारण एक क्षुल्लक कारण, का आज एकाच घरात राहणारे शेजारी झाले आहेत. म्हणजे विचार करा, पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. म्हणून प्रत्यक्षपणे आपण आपला स्वभाव कसा बदलायचा, कसं राहायचं हे आपल्याला कळलं पाहिजे.
जगणं आणि मरणं बघा, प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे जगणं आहे त्याप्रमाणे मरण आहेच. कोणी अमरपट्टा लावून आलेला नाही. परंतु प्रत्यक्षामध्ये या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये काहीतरी सार्थक करायचं आहे. कारण अपयश मिळाल्यावर तुम्हाला नावं ठेवली जातील हे मात्र नक्कीच आहे. परंतु तुम्ही निराश होऊ नका आणि हताश होऊ नका, कारण हीच ती वेळ असते ज्यावेळी तुमची ओळख जगाला देस. अपयश आलं म्हणून आपण घाबरतो, कोणीतरी मला आता हसेल, कोणीतरी मला आता डिवचेल, परंतु त्याच अपयशामध्ये यश आहे हे मात्र नक्की आहे. आता विचार करा, जर आपण अभ्यास केला नाही आणि परीक्षेला समोरासमोर आपण बघा प्रत्यक्षपणे बसलेलो आहोत, आपल्याला उत्तरे लिहिता येतील का? नाहीच लिहिता येणार, कारण अभ्यासच केलेला नाही आहे. आलं अपयश, मग आता घाबरून जायचं का? नाही आहे. अपयश आलेलं आहे, नापास झालेलो आहे, पुन्हा एकदा त्याच वर्गामध्ये आपण प्रवेश केला, त्याच वर्गामध्ये जाऊन पुन्हा अभ्यास केला आणि अभ्यास करून तीच परीक्षा दिली आणि त्याच मार्क बघा त्याच परीक्षेमध्ये उत्तमरित्या मार्क मिळाले की नाही. मग अपयश जिथं होतं तिथे यश मिळालं. म्हणून जर तुम्ही बघा प्रत्यक्ष वेळ निघून गेल्यावर काहीच नसतं, त्या वेळेमध्येच आपल्याला जी संधी प्राप्त होते त्या संधीचं सोनं करता यायला हवं. जर तुम्ही सिंहासोबत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात संघर्ष कसा करायचा हे शिकवेल, परंतु जर तुम्ही गाढवासोबत राहिलात तर तो तुम्हाला परिस्थितीसमोर झुकायचं कसं हे शिकवेल. म्हणून गाढवाबरोबर नाही तर सिंहाबरोबर राहायला शिका. आता पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. कुठल्याही प्राण्याला नावं ठेवायची नाही आहे, कारण आपण सुद्धा आपला देहसुद्धा या 84 योनी लक्ष योनीमधून फिरून आलेला आहे. म्हणून आपला देह इतर प्राण्यांचे, इतर पक्षींचे आवाज काढू शकतो ना, कारण त्या जन्मातून आलेलो आहोत, आपल्याला मनुष्य देह प्राप्त झालेला आहे. परंतु त्यांना आपला मनुष्यासारखा आवाज काढता येईल का? नाही आहे, कारण अजून त्यांचा फेरा पूर्ण व्हायचा आहे. परंतु जगायचं कसं त्यांच्याकडून सुद्धा शिकलं पाहिजे, बरोबर की नाही? कारण परिस्थितीसमोर मनुष्य नेहमी काय करत असतो बघा, सत्य परिस्थिती, वाईट परिस्थिती, जी परिस्थिती असते त्यासमोर आपला देह संपूर्णपणे काय होतं, हतबल होतो. म्हणून कसं शिकायचं, कसं राहायचं, बरोबर की नाही? कुणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. तुम्ही आज घेत असणारी मेहनत तुमच्या उद्याच्या स्वप्नांची चावी आहे. आज जर तुम्ही मेहनत केली बरोबर की नाही? आज तुम्ही कष्ट केलेत तर त्या कष्टाचं तुम्हाला सोनं मिळणारच आहे, त्या कष्टाचे तुम्हाला पैसे मिळणारच आहेत. आणि त्याच पैशातून तुम्ही जिथे फ्लॅट घ्याल, जिथे रूम घ्याल, जिथे कार घ्याल, तुमची ती नवीन नवीन स्वप्न असतील त्याची संपूर्णपणे त्या स्वप्नांची चावी तुमच्याकडे असणार. कारण का? पैसा आहे. पैशामुळे तुम्हाला जी वस्तू हवी होती ती प्राप्त झालेली आहे. म्हणून पैशाला किंमत आहे का? नाही आहे. कारण पैशापेक्षा किंमत आहे या नरदेहाला. कारण नरदेह जर नसता तर पैसा आपल्याला प्राप्त झाला असता का हो? नसता ना. ज्याने हात दिलेला आहे, ज्याने पाय दिलेले आहे, 5 ज्ञान इंद्रिय दिलेले आहेत, 5 कर्म इंद्रिय दिलेले आहेत, चालवणारा अंतरीचा अंतरात्मा दिलेला आहे, परंतु आपण त्याची कधी वाहवा केली नाही. बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, मरावे परिकीर्ती रूपे उरा. असं एखादं स्वप्न पहा किंवा एखादं असं ध्येय डोळ्यासमोर ठेवा की जे तुम्हाला सकाळी लवकर उठायला भाग पडेल. आपला देह सकाळी लवकर उठायला मागतच नाही. आपला प्रभात काळ, आपली सकाळ 10-11 वाजता आपण स्वप्न जी पाहत असतो ती झोपेमध्ये पाहत असतो आणि सकाळी उठल्यावरती स्वप्न गायब होतात. परंतु अशी स्वप्न पाहिली पाहिजेत. अशी संपूर्णपणे मेहनत करून बघा, स्वप्न दिवा स्वप्न ज्याला झोप लागत नाही, कारण ते काम करायचं. एखाद्याची परिस्थिती अशी असते ना, रात्रभर झोपू देत नाही. विचार करा. म्हणून तुमचा संपूर्णपणे घमेंडी स्वभाव, जो अभिमान आहे, तो गर्व आहे, तो ताठा आहे, तुमच्याजवळ पैसा किती आहे, तुमचे संस्कार सांगतात तुमचे कुटुंब कसं आहे, तुमचं बोलणं सांगतं की तुम्ही माणूस म्हणून कसे आहात. विचार करा, यानुसार संपूर्णपणे चालत असतं. तुमचे संस्कार सांगतात की तुमचं कुटुंब कसं आहे. आपल्या बोलण्यावरून समजतं की बाबा या मुलाला शिकवण कशी आहे, बोलणारी माणसं कशी आहेत घरामध्ये, आणि तुमचं बोलणं सांगतं की तुम्ही माणूस म्हणून कसे आहात. एखाद्याचा आदर, एखाद्याचा मान सन्मान कसा करत आहात, बरोबर की नाही? म्हणून मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव आणि अतिथी देव भव ही आपल्याला शिकवण प्राप्त करून दिलेली आहे की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे जगायचं कसं? ज्याप्रमाणे बघा, दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित. तुम्ही घालत असणारा संपूर्णपणे वाद सांगतो. आपण वाद घालतो की नाही एखाद्याशी, परंतु तुमच्याजवळ ज्ञान किती आहे? तुमचे डोळे सांगतात तुमच्या मनात काय आहे आणि तुमचा स्पर्श सांगतो की तुमच्या मनात विचार काय आहे.
परंतु आपण आपल्या बघा मनाला जसं वाटेल तसं आपण बोलत जातो, बुद्धीला जसं पटेल तसं आपण सांगत जातो. म्हणून सगळी कारणं तुमच्या खिशात ठेवा आणि फक्त एकच लक्षात ठेवा, कारण तुम्ही हे करू शकता. आपण कधी पॉझिटिव्हली घेत नाही, सर्व निगेटिव्ह विचार आपल्या मनात येतात. कधीतरी आपण पॉझिटिव्ह सकारात्मक विचाराने जर आपण एखादं कार्य केलं, एखाद्याशी संपूर्णपणे आपण बोललो तर विचार नक्कीच जुळले जातात, बरोबर की नाही? परंतु आपण जर एखाद्याला निगेटिव्ह केलं आणि आपल्या मनात जर निगेटिव्ह विचार असतील तर होणारं कामसुद्धा होणार नाही. म्हणून खूप विचार करणं बंद करा आणि त्या जगातून बाहेर पडा आणि जे वास्तवात नाही बघा प्रत्यक्ष त्याचा विचारही करू नका. वेळेने घेतलेला निर्णय कधी चुकीचा नसतो, फक्त हे बरोबर आहेत हे सिद्ध व्हायला वेळ सांगतो. एक वर्षभर घेतलेले कठीण परिश्रम तुम्हाला जीवनात दुसऱ्या माणसांपेक्षा 5 वर्ष पुढे घेऊन जातात. एक वर्षभर घेतलेले कठीण परिश्रम बघा, आपलं जीवन खराब होऊ नये म्हणून बऱ्याचदा देव स्वतः आपली आयुष्यातील काही नाती तोडून टाकतो, कारण जीवन खराब होऊ नये. आपल्या आयुष्यातील काही नाती तोडून टाकतो, कारण त्याप्रमाणे आपल्याला वागता येता कामा नये, बरोबर की नाही? मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंद ते साधना योग्य होती. ज्याप्रमाणे संगत असते ना, त्या संगतीचा परिणाम आपल्याला अनुभवास मिळतो. म्हणून समर्थ म्हणाले, मना संग हा सर्व संघास तोडी. म्हणून काही आयुष्यातील नाती तुटून जातात, चांगल्या कारणासाठीही तुटून जातात, परंतु तुमच्याविषयी कोणी वाईट बोलत असेल तर तो बोलणारा वाईट नसतो, कारण तुम्ही त्याला तुमच्याविषयी बोलण्याची संधी देता, बरोबर की नाही? आणि आपण पाहत बसतो, कारण आपणच चुकलेलो आहोत. ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, जर तुम्ही समस्येवर लक्ष केंद्रित कराल तर तुम्हाला तुमचे ध्येय दिसणार नाही, आणि जर ध्येयावर लक्ष केंद्रित कराल तर तुम्हाला एकही समस्या दिसणार नाही. आता लक्ष कुठे ठेवायचं आपल्याला? काम करण्यापूर्वी जे विचार करतात ते बुद्धिमान असतात, आणि काम करताना जे विचार करतात ते सावध असतात, आणि काम केल्यानंतर जे विचारतात ते मूर्ख असतात. म्हणून आपला देह कशामध्ये आहे हे प्रत्यक्ष आपण पाहिलं पाहिजे, बरोबर की नाही? जिथे बुद्धिमान आहे का सावध आहे का आपण मूर्ख आहोत. आपल्याला मिळालेलं सुख जर कोणाच्या दुःखाचं कारण असेल तर अशा सुखाचा त्याग केला पाहिजे.
कारण दुसऱ्यांना दुःख झालं की आपल्याला आनंद होतो, परंतु आपल्याला जर दुःख झालं, बरोबर की नाही, समोरच्याने आनंद व्यक्त केला तर आपल्याला राग येईल की नाही. म्हणून आयुष्यावर तुम्हाला कोण आधार देणे? इथे लोक तर तिरडीला दिलेला खांदाही बदलतात. चार चौघं तर माणसं पाहिजेत आपल्याला शेवटच्या दिवसापर्यंत, शेवटच्या श्वासाला कोणीतरी आपल्याला उचलायला येईपर्यंत. म्हणून शेवटचा दिवस कसा आहे, ज्या प्रत्येकपणे आपला दिवस हा उत्तमाचा असला पाहिजे. त्यासाठी काय हवं? नामस्मरण हवं ना, देवाचं नामस्मरण. कारण संपूर्णपणे देह त्याचा आहे, चालवणारा तो आहे. मग आपण आपल्या वाईट कृत्याने, आपण आपल्या वाईट कर्माने का म्हणून आपलं शरीर संपूर्णपणे बिघडवायचं? म्हणून आयुष्य हे चिरत्नपेटी, माझी भजनरत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.